यस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. इयत्ता नववी गणित भाग 2 वर चर्चा करतो आणि गणित भाग 2 मधलं सातवं प्रकरण ज्याचं नाव आहे निर्देशक भूमिती आणि त्यामधला आज आपण बघणार आहोत संकीर्ण प्रश्न संग्रह 7. आपल्याला पूर्ण बघायचं आहे संकीर्ण प्रश्न संग्रह 7. परंतु विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी इंग्लिश मिडियमला असतील किंवा सेमी इंग्लिशला असतील त्यांनीही चिंता करू नका. या प्रकरणाच्या म्हणजे या प्रकरणाचं नाव इंग्लिशमधून आहे कोऑर्डिनेट जॉमेट्री. याचा practice set number 7.1, practice set number 7.2 आणि हा जो प्रॉब्लेम सेट आपण बघणार आहोत तो इंग्लिशमधून सुद्धा व्हिडिओ बनवलेले आहेत. जर तुम्ही इंग्लिश मिडियम आणि सेमी इंग्लिशला असाल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये या चॅप्टरच्या मी तीनही इंग्लिशमधूनच्या व्हिडिओच्या लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिल्यात. आणि त्याचबरोबर 7.1 आणि 7.2 मराठी मीडियमच्या मुलांचे 7.1 आणि 7.2 चे सराव संचाच्या लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर इंग्लिश मिडियमला असाल आणि मराठी मीडियमला असाल तरी दोघांनी डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन आधीच्या व्हिडिओ आणि ही व्हिडिओ इंग्लिशमधून बघून घ्या. ठीक आहे, तर बघा या ठिकाणी आपण जाऊयात, पहिला प्रश्न आपला बघूयात. पण पहिला प्रश्न बघण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवर, बघा या ठिकाणी बऱ्याच मुलांना क्लिअर दिसत नाही, विषय आपण जरा क्लिअर करूयात. ओके, आता क्लिअर दिसते. ओके, जर बघा पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर नवीन असाल तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत भावांनो तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला, भाई क्या हो रहा है दया, कुछ तो गडबड है, ये ऐसा कैसा दिख रहा है, आ हा हा, आता कसं गोड दिसतंय, वा वा, आई दिसतंय का आता व्यवस्थित दिसतंय का? आ हा, आता दिसून राहिलं व्यवस्थित. हा, तर बघा मित्रांनो, जर तुम्ही या ठिकाणी लक्षात घ्या की पुढे जाण्याच्या अगोदर मी छोटीशी रिक्वेस्ट करतो, नवीन असाल आपल्या चॅनलवर आणि अजूनपर्यंत भावांनो चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर बघा या ठिकाणी आपल्याकडं हा जो प्रश्न आहे या ठिकाणी पहिला प्रश्न हा बहुपर्यायी प्रश्न असतो, बरोबर. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं असतं, एक प्रश्न आहे, आपल्याला चार ऑप्शन दिलेले असतात संकीर्ण प्रश्न संग्रहामध्ये. तर या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, खालील बहुपर्यायी प्रश्नांच्या दिलेल्या उत्तरांपैकी अचूक पर्याय निवडा. तर पहिला प्रश्न आहे, एक्स अक्षावरील कोणताही बिंदू खालीलपैकी कोणत्या स्वरूपाचा असतो. म्हणजे एक्स अक्षावरचा तुम्ही कुठलाही बिंदू घ्या तर त्याचं स्वरूप काय असणार आहे खालीलपैकी, लक्षात घ्या. आता समजा मी एक्स अक्षावरचा एक बिंदू घेतो, समजा मी हा 2 घेतला तर याचा निर्देशक काय, याचा एक्स निर्देशक 2 आणि वाय निर्देशक असणार 0, बरोबर का, एक्स 2 वाय 0. हा बिंदू घेतला तर याचं एक्स निर्देशक आहे 5, वाय निर्देशक आहे 0. इथं एक बिंदू घेतला त्याचा एक्स निर्देशक आहे -3 आणि वाय निर्देशक 0, म्हणजे त्याचा वाय निर्देशक हा नेहमी 0 असणार आहे. एक्स अक्षावर कुठलाही बिंदू घ्या ना भाऊ, तू कुठलाही बिंदू घ्या तुम्ही, त्याचा वाय निर्देशक 0 आणि एक्स निर्देशक काहीतरी असेल, ए बी सी डी काहीतरी असेल, आणि वाय निर्देशक 0 पाहिजे आणि एक्स निर्देशक काहीतरी. आता वाय निर्देशक 0 कुठे बाबा, इथे बघा, इथं वाय निर्देशक 0 आहे, म्हणजे हा बिंदू ए आणि 0 या स्वरूपामध्ये असणार आहे, म्हणजे वाय निर्देशक 0 असणार आहे आणि एक्स निर्देशक काही ना काहीतरी आकडा असणार, हे लक्षात घ्या.
एक्स निर्देशक काही ना काहीतरी आकडा असणार, पण वाय निर्देशक 0 असणार आहे, लक्षात घ्या. अशा प्रकारे आपण म्हणू शकतो की एक्स अक्षावरच्या कोणताही बिंदू खालील पैकी या स्वरूपामध्ये असतो. आता तुम्ही लक्षात घ्या, आणि वाय अक्षावरचा जर विचारला असता तर तुमचं उत्तर बी आलं असतं ऑप्शन, पण सध्या सी ऑप्शन आहे. ठीक आहे, आता आपण जाऊयात पुढं. आपला पुढचा प्रश्न आपल्यासमोर या ठिकाणी बघा. पुढचा प्रश्न काय आहे? रेषा वाय बरोबर एक्स या रेषेवरील प्रत्येक बिंदूचे निर्देशक खालीलपैकी कोणत्या स्वरूपात असते? आता वाय बरोबर एक्स, वाय आणि एक्स सारखे आहेत भाऊ, एक्स आणि वाय दोघे सारखे. कुठे आहे दोघे सारखे? बघा, ए क्या बोलती तू, ए ए इथं दोघे सारखे, हा नाही येणार, हा नाही येणार. तुम्ही म्हणाल इथं पण सारखे, पण इथं ए आणि वजा ए. जर वाय बरोबर या ठिकाणी वजा एक्स असतं तर कदाचित अशा स्वरूपाचा आला असतं. तर हा ऑप्शन जो आहे तो आपला करेक्ट आहे. ठीक आहे, ए ए, कारण दोन्ही सारखेच सांगितले त्यांनी, त्याच्यामुळे काय टेन्शनच नाही आपल्याला. एक्स अक्षाचे समीकरण कुठले? लक्षात घ्या, एक्स अक्षाचे समीकरण विचारलं तर वाय बरोबर 0 असतं. बघा वाय बरोबर 0 बी. जर वाय अक्षाचं समीकरण विचारलं, असं पण विचारलं जाऊ शकतं, वाय अक्षाचे समीकरण एक्स बरोबर 0 आणि एक्स अक्षाचे समीकरण वाय बरोबर 0, हे लक्षात घ्या, विषय उलटा आहे. लक्षात आला असेल. पुढचा प्रश्न आपल्यासाठी आहे, पुढे गेला. हा हा वजा 4 आणि वजा 3 हा बिंदू बघा, वजा 4 वजा 3 हा बिंदू कोणत्या चरणात आहे? बघा वजा 4 वजा 3, एक्स चा वजा 4 वाय चा वजा 3 कुठल्या चरणात आला? तिसऱ्या चरणात. बघा हे पहिलं चरण, हे दुसरं चरण, हे तिसरं चरण, हे काली चरण, हे चौथं चरण. बघा पहिल्या चरणामध्ये दोन्ही निर्देशक कसे असतात? अधिक अधिक. दुसऱ्या चरणामध्ये वजा अधिक, इथं वजा वजा आणि इथे अधिक वजा. आता इथे काय वजा वजा आहे, दोन्ही निर्देशक वजा वजा म्हणजे काय? तिसऱ्या चरणामध्ये. हा भाऊ आपला आला तिसऱ्या चरणामध्ये, विषय संपला. एकदम विषय सिंपल डिम्पल आहे, आतभारी लातभारी विषय आहे आपला, लय भारी झालं. पुढचा जो प्रश्न आहे ना तो जरा इम्पॉर्टंट आहे, जरा वेगळा आहे. मी असा कसा, असा कसा वेगळा. बघा या ठिकाणी वजा 5 5, 6 5, वजा 3 5, 0 5 या बिंदूंना सामावणाऱ्या रेषेचे स्वरूप कसे असेल? बरोबर ना? आरंभ बिंदूतून जाणारी, वाय अक्षाला समांतर, एक्स अक्षाला समांतर का यापैकी नाही. बिंदू आपण स्थापन करून बघू. वजा 5 5, एक्स चा वजा 5 वाय चा 5, या ठिकाणी इथे एक्स चा वजा 5 वाय चा 5, ठीक आहे, या ठिकाणी वजा 5 आणि 5 घेतलं. दुसरा बिंदू आहे 6 5, 6 म्हणजे एक्स चा 6 आणि वाय चा 5, हा घेतला तुम्ही 6 5. तिसरा बिंदू तुमच्याकडे काय वजा 3 5, एक्स चा वजा 3 वाय चा 5, वजा 3 5 इथं वजा 3 आणि 5. त्याच्यानंतर 0 आणि 5, एक्स चा 0 वाय चा 5, इथे घ्या, इथे घेतला 0 आणि 5, ठीक आहे, झालं.
आता या रेषेचं स्वरूप काय बाबा, ही जी रेषा यांच्यामधून जाते ही रेषा बघा, मला सांगा ही रेषा काय आहे, एक्स अक्षाला समांतर आहे. हा जो एक्स अक्ष आहे त्याला ही समांतर रेषा आली. मग इथं म्हणू शकतो आपण एक्स अक्षाला समांतर, आपला 3 ऑप्शन, तिसरा ऑप्शन करेक्ट आहे. तर एकदम सोपं आहे मित्रांनो, ज्या वेळेस अशा प्रकारचा प्रश्न येतो त्यावेळेस तुम्हाला प्रॅक्टिकली तपासावं लागतं किंवा आकृती न काढता सुद्धा, आलेख न काढता सुद्धा तुम्ही कसं म्हणू शकता की एक्स अक्षाला समांतर आहे. बघा या सगळ्यांमध्ये वायचा निर्देशक जर बघितला 5 5 5, वायचा निर्देशक समान आहे, हिचा सगळीकडे वायचा निर्देशक समान आहे, म्हणजे ही रेषा एक्स अक्षाला समांतर असणार. आणि जर एक्सचा निर्देशक समान असता तर ती रेषा वायला समांतर असते असं आपण म्हटलं असतं. पण ठीक आहे, आपण अशी आकृती काढून प्रत्यक्षात बघितलं त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही, लक्षात आला असेल तुमच्या. पुढचा प्रश्न या ठिकाणी आपण बघून घेऊयात. बघा आता हा जर प्रश्न आपण बघितला, इथे काय बघा या ठिकाणी पी वजा 1 1 असेल किंवा हे जे काही बिंदू दिलेले आहेत यापैकी कोणते बिंदू चौथ्या चरणामध्ये आहेत, लक्षात घ्या. पहिली एक लक्षात घ्या, माझ्याकडे हे पहिलं चरण आहे, हे दुसरं चरण आहे, हे तिसरं चरण आहे आणि हे चौथं चरण आहे. तुम्ही जर नीट विचार केला, पहिल्या चरणामध्ये जर तुम्ही विचार केला तर कुठल्याही याचे दोन्ही निर्देशक आहेत ते धन धन असतात, अधिक अधिक. दुसऱ्या चरणामध्ये वजा आणि अधिक असतात. तिसऱ्या चरणामध्ये वजा आणि वजा असतात दोन्ही निर्देशक कुठल्याही बिंदूचे, आणि चौथ्या चरणामध्ये अधिक आणि वजा. आपल्याला प्रश्न काय विचारलाय की याच्यातले कुठले बिंदू चौथ्या चरणात आहेत. चौथ्या चरणात म्हणजे निर्देशक काय पाहिजे, अधिक आणि वजा पाहिजे. तर व्ही का लिहिला मी बाबा, वजाचा व्ही लिहिला वाटतं, अधिक आणि वजा पाहिजे चौथ्या चरणामध्ये, म्हणजे निर्देशक कसे पाहिजे, अधिक आणि वजा पाहिजे. मग अधिक वजा, इथं वजा, इथं वजा अधिक आहे, वजा अधिक आहे, हा नाही चालणार, बरोबर. इथं अधिक वजा आहे बघा, इथं अधिक वजा आहे, हा चालेल चौथ्या चरणात. इथं अधिक आणि वजा आहे, हा चालेल. इथं वजा वजा, हा नाही चालणार. इथे वजा अधिक आहे, हा पण नाही चालणार. अधिक वजावाले हे दोघ जण आहेत. म्हणजे यांचे निर्देशक जर बघितलं तर पहिला निर्देशक जो आहे एक्सचा निर्देशक धन वायचा ऋण, एक्सचा धन वायचा ऋण, एक्सचा धन वायचा ऋण असेल तर चौथ्या चरणात. म्हणजे क्यू आणि आर हे दोन बिंदू जे आहेत ते कुठले असणार आहे, हे चौथ्या चरणामध्ये असणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला प्रश्न हे करता येऊ शकतो. आणि दुसरा मुद्दा बघा, हा बिंदू कुठल्या चरणात असणार आहे. आता नीट जर बघितलं तर हा बिंदू कुठला असणार आहे, वजा अधिक, वजा अधिक हा बिंदू दुसऱ्या चरणात असणार, बरोबर. हा तर तुमचा चौथ्या चरणात फिक्स आहे, बरोबर. हा पण तुमचा चौथ्या चरणात फिक्स आहे, ठीक आहे. आणि हा जर बिंदू जर विचार केला वजा वजा, वजा वजा म्हणजे हा तिसऱ्या चरणात असणार, आणि इथं वजा अधिक, वजा अधिक म्हणजे हा दुसऱ्या चरणात असणार, ठीक आहे. तर क्यू आणि आर हे तुमचं उत्तर बरोबर आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे सगळ्या गोष्टी ठरवता येतील, ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, हा आता हा प्रश्न एकदम भारी आहे. इथं काय दिलंय, आकृती बघायची आणि आकृतीवरून प्रश्नांची उत्तरं लिहायची. बघा काय आहे, आकृतीत काही बिंदू दाखवलेले आहेत तर खालील प्रश्नांची उत्तरं लिहा. ओके, फक्त इथं एक ऍड करा, हा एक बिंदू आहे, हा या बिंदूचं नाव आहे ओ, बरं का, हा आरंभ बिंदू आहे, त्याचं नाव आहे ओ, एवढं फक्त लक्षात घ्या. ओके, आता बघा टी व एम या बिंदूचे निर्देशक पहिला प्रश्न क्यू आणि आर या बिंदूचे निर्देशक लिहा. चला क्यू चे निर्देशक लिहू बाबा. क्यू पहिला एक्स लिहायचा आणि मग वाय लिहायचा. क्यू चा एक्स कोण आहे बाबा? क्यू चा एक्स निर्देशक वजा 2, वाय निर्देशक 2. क्यू चा एक्स निर्देशक काय बाबा? वजा 2 आणि वाय निर्देशक 2 झालं. आता आर चे निर्देशक, आर, आर चा पहिला एक्स निर्देशक लिहू. आर कुठे गेला? अरे बाबा आर कुठे आहे? हे बघा आर इथं. आर चा एक्स निर्देशक 4, वाय निर्देशक वजा एक्स, एक्स निर्देशक 4, वाय निर्देशक वजा 1. झालं. एकदम सोपा प्रश्न आहे मित्रांनो, अजिबात अवघड विषय नाहीये. आता पुढचा प्रश्न बघा. पुढचा मुद्दा आहे टी व एम बिंदूचे निर्देशक लिहा. टी, अरे बापरे, टी बिंदू कुठल्या अक्षावर आहे? वाय अक्षावर आहे. मग याचा एक्स निर्देशक काय आला? एक्स निर्देशक 0 आणि वाय निर्देशक वजा 1, बरं का. टी चा एक्स निर्देशक 0, सॉरी एक्स, हा बरोबर, एक्स निर्देशक 0 आणि वाय निर्देशक वजा 1. तो वाय वरती आहे ना, वाय अक्षावर असलेल्या कुठल्याही बिंदूचा एक्स निर्देशक 0 असतो आणि एक्स अक्षावर असलेल्या कुठल्याही बिंदूचा वाय निर्देशक 0 असतो. आता यम चा जर विचार केला तर यम चा एक्स निर्देशक काय दिलाय? यम इथं एक्स वर आहे, म्हणजे एक्स निर्देशक झाला 3 आणि वाय निर्देशक काय झाला? 0. मग इथं येईल तुमच्याकडं 3 आणि 0 झालं. आता हे दोन विषय पण झाले तुमचे. पुढचा मुद्दा काय? तिसऱ्या चरणात कोणता बिंदू आहे भाऊ? तिसऱ्या चरणामध्ये बा यस बिंदू आहे. झाला, तिसऱ्या चरणात यस बिंदू आहे, यस बिंदू आहे. ओ मेरी प्यारी बिंदू, तिसऱ्या चरणात यस बिंदू. दुसऱ्या चरणात कोण आहे? क्यू. पहिल्या चरणात कोण आहे? पी. चौथ्या चरणात कोण आहे? आर. एक्स अक्षावर कुठला बिंदू आहे? एम. वाय अक्षावर कुठला बिंदू आहे? टी. अशा प्रकारे प्रश्न येऊ शकतो. कोणत्या बिंदूचे एक्स आणि वाय दोन्ही निर्देशक समान आहे? एक्स आणि वाय दोन्ही समान आहे. क्यूचा एक्स वजा 2 वाय 2. तुम्ही म्हणाल वजा 2 आणि 2 समान आहे का? नाही मित्रांनो, 2 2 असतं तर समान असतं. एस चा एक्स वजा 3 वाय वजा 2 समान नाहीये. आर चा 4 आणि वजा 1 समान नाहीये. एम चा 3 0 समान नाहीये. टी चा 0 वजा 1 समान नाहीये. पी चा एक्स निर्देशक 1 वाय निर्देशक 3 समान नाहीये. हा बघा एक ओ नावाचा निर्देशक आहे, याचा एक्स निर्देशक पण 0 आणि वाय निर्देशक पण 0 असतो. आरंभ बिंदू बरोबर का? इथं तुम्ही लिहू शकता 0 0. बघा ओ जो बिंदू आहे 0 0. इथं एक प्रश्न असाही येऊ शकतो, आरंभ बिंदूचे निर्देशक लिहा. हा जो आरंभ बिंदू आहे, ओरिजिन इंग्लिशमध्ये म्हणतात, हा आरंभ बिंदू, याचे निर्देशक 0 0 असतात. असा एखादा प्रश्न सुद्धा येऊ शकतो तुम्हाला मल्टिपल चॉईस क्वेश्चनला, बहुपर्यायी प्रश्नाला, की आरंभ बिंदूचे निर्देशक लिहा, तुम्हाला लिहिता आलं पाहिजे 0 0. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा प्रश्न सोपा होता. पुढचा प्रश्न बघा, वा वा वा. आता या प्रश्नात जर का आपण विचार केला तर इथं काय विषय आहे की खालील बिंदू आलेखावर स्थापन न करता ते कोणत्या चरणात आहेत ते लिहा, कुठल्या चरणात आहेत ते लिहायचं. आपल्याकडे मगाशी पण सांगितलं, पहिलं चरण, दुसरं चरण, तिसरं चरण आणि हे आहे चौथे चरण. पहिल्या चरणामध्ये दोन्ही निर्देशक असतात धन धन, दुसऱ्यामध्ये असतो ऋण धन, तिसऱ्यामध्ये असतो ऋण ऋण आणि चौथ्यामध्ये असतो धन ऋण, धन आणि ऋण. बघा आता एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला आकडे बघायचे नाही, आकडे गेले खड्ड्यात. हा, आपल्याला चिन्ह बघायचे. 5 वजा 3 म्हणजे पाचाला निर्देशक अधिक आणि इथं वजा 3, अधिक आणि वजा 3, अधिक आणि वजा. पाचाच्या शेजारी चिन्ह अधिक आणि वजा तीनाच्या शेजारी, म्हणजे अधिक वजा कुठं असतं, अधिक वजा कुठं असतं चौथ्या चरणामध्ये. म्हणजे हा कुठल्या चरणात आहे बाबा, हा चौथ्या चरणामध्ये. लगेच आपल्याला सांगता आलं पाहिजे की बाबा चौथे चरण, ओके, चौथे चरण झालं. त्याच्यानंतर वजा 7 वजा 12, इथं जर तुम्ही बघितलं तर वजा वजा, हे फक्त आपल्या माहितीसाठी लिहिलं. वजा वजा चिन्ह कशी वजा वजा आहेत, वजा वजा कुठं असतं तिसऱ्या चरणामध्ये. मग हा आला तिसऱ्या चरणात, एकदम सोपं आहे तिसरे चरण. इथे बघा वजा अधिक वजा अधिक वजा अधिक कुठं असतं, वजा अधिक असतो दुसऱ्या चरणामध्ये. मग इथं म्हणायचं भावा तू दुसऱ्या चरणात आहे, तुझा 2 नंबर आहे. वजा अधिक, इथं पण परत वजा अधिक, म्हणजे हे पण कुठलं आलं दुसऱ्या चरणामध्ये, वजा अधिक दुसऱ्या चरणात. इथे 0 आणि वजा 3, आता इथं बघा लक्षात घ्या 0 आणि वजा 3, आता हा कुठल्या चरणामध्ये नसणार आहे लक्षात घ्या. मला किंमत कशाची दिली, x 0 आहे आणि x 0 असेल तर दिलेला बिंदू y अक्षावर असतो. बघा x ची किंमत 0 आणि y ची किंमत वजा 3, म्हणजे दिलेला बिंदू कुठल्या अक्षावर असणार आहे, y अक्षावर. एक बघा x 0 असेल x निर्देशक तर दिलेला बिंदू कुठल्या अक्षावर असतो, y अक्षावर असतो. आणि y जर 0 असेल तर दिलेला बिंदू काय असतो, x अक्षावर असतो. एवढं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. या दोन मुद्दे खूप इम्पॉर्टंट आहे. जर मला एखादा निर्देशक 0 असेल कुठला आणि त्याच्यातला जर x 0 असेल तर दिलेला बिंदू y अक्षावर असतो आणि y 0 असेल तर दिलेला बिंदू x अक्षावर असतो. लक्षात घ्या, एवढ्या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे इथं. ठीक आहे, आता पुढे जाऊयात. पुढचा पॉईंट बघा, इथं आपल्याला काय करायचं, हे जे बिंदू आहेत हे बिंदू आलेखावर स्थापन करायचे, आलेख कागदावर स्थापन करा. पहिला काय बाबा 1 3, x चा 1 इथं, y चा 3 इथं, काय कुठला बिंदू बाबा ए 1 3. एकदम विषय सोपा आहे, 1 आणि 3 एकदम सिंपल विषय, बरोबर. दुसरा बी वजा 3 आणि वजा 1, बी वजा 3 आणि वजा 1, पहिला एक्स वर वजा 3 बघायचा इथे आहे सर, बरोबर. आणि मग वाय वरती वजा 1 बघायचा इथे, इथे या दोघांना मिळणारा पॉईंट इथं आला. याचं काय नाव बाबा तुमच्याकडे बी वजा 3 1, बी वजा 3 आणि वजा 1. ठीक आहे, अशा प्रकारे आपण बिंदू स्थापन करू शकतो, एकदम सोपं आहे. तिसरा सी जो आहे ना तो 1 आणि वजा 4, एक्स वरती 1 बघा, हे बघा सर इथे एक्स वरती 1 इथे आणि वाय वर वजा 4 इथे, एक्स आणि 1 आणि वजा 4 इथं आला तुमचा सी बिंदू जो आहे तो काय आला तुमचा 1 आणि वजा 4. पहिला एक्स चा निर्देशक शोधायचा आणि मग वायचा. पुढचा आपण एक बिंदू या ठिकाणी आपण बघूयात की वजा 2 आणि 3, एक्स चा वजा 2 हे बघा इथे, आणि वायचा 3 इथे, एक्सचा वजा 2 इथं, वायचा 3 इथं. मग इथं तुम्ही लिहा डी वजा 2 आणि 3, वजा 2 आणि 3. पुढचा बिंदू 0 आणि वजा 8. मग एक्सचा 0 इथं, पहिला 0 ना, 0 कोणाचा बघायचा? एक्सचा, आणि वजा 8 वायचा खाली. मग वजा 6 नंतर वजा 7 आणि वजा 8 इथं खाली कुठेतरी येईल. आता आपल्याकडे जागा नाहीये. ठीक आहे. एफ 1 आणि 0, एक्सचा 1 आहे, वायचा 0, एक्सचा 1 आहे इथं आणि वायचा 0 इथं. मग इथं तुम्ही लिहू शकता एफ जो बिंदू आहे तो 1 आणि 0. तर एकंदरीत अशा प्रकारे आपल्याला हे निर्देशक बिंदू जे आहे ते स्थापन करता आले पाहिजे. एकदम सोपा विषय मित्रांनो, बिंदू स्थापन करणं हे शिकून घ्या, कारण पुढच्या वर्षी तुम्हाला याचा वापर आहे. ओके, आलेख काढायला लागतो पुढच्या वर्षी. यानंतर पाचवा जो प्रश्न आहे बघा, पाचवा प्रश्नात जर का आपण विचार केला तर याच्यात काय दिलंय की शेजारील आलेखात रेषा LM ही वाय अक्षाला समांतर आहे, तर खालील प्रश्नाची उत्तर लिहा. LM चे वाय अक्षापासूनचं अंतर, आता ही जी LM रेषा आहे तिचं वाय पासून किती अंतर आहे बघा, 1 2 3, 1 2 3, कारण तो 3 मधून जातोय म्हणून 3 अंतर. अंतर बाबा इथं लिहू शकतो 3 एकक झालं. पुढचा पॉइंट, PQR यांचे सहनिर्देशक, म्हणजे PQ आणि R यांचे निर्देशक लिहायचे. P बिंदूचा निर्देशक काय? X चा 3, Y चा 2, 3 आणि 2. Q चे निर्देशक काय बाबा? X चा 3, X चा 3 आणि Y चा वजा 1, बरोबर. आणि R जो बिंदू आहे, R चे निर्देशक काय बाबा? X चा 3 आहे आणि Y चा 0. मग हे निर्देशक फक्त लिहायचे. P चे निर्देशक काय बाबा माझ्याकडे दिले 3 2, त्याच्यानंतर Q चे निर्देशक आपल्याकडे दिले 3 0 आणि R चे निर्देशक आपल्याकडे दिले, सॉरी P Q चे निर्देशक आपल्याला दिले 3 वजा 1 आणि R चे जे निर्देशक आहे 3 0. म्हणजे ते निर्देशक आपल्याला या ठिकाणी लिहायचे होते, बस, बाकी काय टेन्शन नाहीये. पुढचा पॉइंट काय आहे, बिंदू L आणि M यांच्या एक्स निर्देशकातला फरक किती? L आणि M यांचा जो एक्स निर्देशक आहे त्याच्यातला फरक किती? L चा एक्स निर्देशक काय बाबा? 3, L चा एक्स निर्देशक आहे 3 आणि M चा एक्स निर्देशक आहे 3, किंवा L चे निर्देशक जर बघितले तर 3 एक्स चा आणि Y चा 3, आणि इथं जर बघितलं तर X चा 3 आणि Y चा वजा 3. आपल्याला काय विचारलं या ठिकाणी, यांच्या एक्स निर्देशकातला फरक किती? आता याचा एक्स निर्देशक 3 आहे आणि याचा पण 3 आहे, दोघांमधला फरक म्हणजे वजाबाकी. मग दोघांमधील वजाबाकी जर तुम्ही बघितली, वजाबाकी केली, 3तून 3 गेले 0, दोघांतल्या एक्स निर्देशकामधला फरक किती झाला? 0 झाला. मग या ठिकाणी म्हणू शकतो की L चा एक्स निर्देशक L चा एक्स निर्देशक बरोबर 3 आणि M चा एक्स निर्देशक निर्देशक बरोबर 3, दोघांचा एक्स निर्देशक समान आहे. मग फरक मला जर लिहायचा असेल तर फरक बरोबर काय, 3 वजा 3 बरोबर 0, संपला विषय. दोघातल्या एक्स निर्देशकचा फरक जो आहे तो 3 आहे. तर अशा प्रकारे हा प्रश्न आपण सोडवू शकतो, एकदम सिंपल आहे. ओके, तर यानंतर पुढचा प्रश्न या ठिकाणी आपण बघूयात. हा एक प्रश्न आपल्याकडे शेवटचा प्रश्न असावा कदाचित. याच्यामध्ये काय दिलं बघा, याच्यात जर बघितलं तर एक्स अक्षाला समांतर आणि एक्स अक्षापासून 5 एकक अंतरावर किती रेषा आहेत त्यांची समीकरणे काढा. बघा एक्स अक्षाला समांतर आहे, एक्स अक्षाला समांतर म्हणजे रेष आडवीच असली पाहिजे, खाली असू शकते वर असू शकते. आणि 5 एकक अंतरावर, आता 5 एकक अंतरावर म्हणजे ही एक रेषा इथं अशी असेल, बरोबर, आणि 5 एकक अंतरावर ही एक दुसरी एक रेषा असेल जी वजा 5 मधून जाणार आहे, बरोबर. पहिला मुद्दा काय काय विचारलाय की इथं एक्स अक्षाला समांतर आणि एक्स अक्षापासून 5 एकक अंतरावर किती रेषा आहेत. या किती रेषा आहेत बाबा, 2 रेषा, एक वर आणि एक खाली. मग इथं पहिला प्रश्न येईल की बाबा 2 रेषा आहेत, 2 रेषा आहेत, रेषा आहेत, ओके. आणि यांची समीकरणे, दुसरी गोष्ट समीकरणे जर तुम्ही म्हटलं समीकरणे, या दोन रेषांची समीकरणे, तर पहिल्या रेषेचं समीकरण जर तुम्ही म्हटलं, चला पहिल्या रेषेचं समीकरण काय बाबा, समजा इथं 5 मधून जाते, वायच्या 5 मधून जाते, म्हणजे वाय बरोबर 5, वाय मधून जाते पहिल्या रेषेचं समीकरण वाय बरोबर 5. आणि जी दुसरी जी रेषा आहे तिचं समीकरण काय बाबा, वाय बरोबर, ती पण वाय मधून जाते, वाय बरोबर इथं हे आपले किती आहेत वजा 5 आहेत, लक्षात घ्या, वाय बरोबर वजा 5, वाय बरोबर 5 किंवा वाय बरोबर वजा 5. तर अशा प्रकारे आपण हे या प्रश्नाचं उत्तर लिहू शकतो. इथं आकृती काढायची आवश्यकता नसते, काढली तर कच्ची आकृती छोटीशी तुम्ही काढू शकता. पुढचा मुद्दा बघा, प्रश्न आहे की कोणतीही वास्तव संख्या ए घेऊन, समजा तुम्ही कुठलीही संख्या घ्या ए, वाय अक्ष आणि एक्स बरोबर ए या रेषेमधील अंतर काढा. आता वाय अक्ष आणि एक्स बरोबर ए, समजा मी म्हटलं ए बरोबर समजा माझ्याकडे 5 आहे, ए बरोबर समजा माझ्याकडे 2 आहे, बरोबर. एक्स बरोबर ए म्हणजे एक्स बरोबर 2, एक्स बरोबर 2 चा मला आलेख काढायचा, एक्स बरोबर 2 किंवा एक्स बरोबर 2 येऊ शकतो किंवा एक्स बरोबर वजा 2 सुद्धा या ठिकाणी मला येऊ शकतो. म्हणजे ए ची जी किंमत आहे एक्स बरोबर 2 येऊ शकतं किंवा एक्स बरोबर वजा 2 जरी घेतलं, समजा एक्स बरोबर जर 2 घेतलं तर अंतर किती झालं, एक्स बरोबर जर 2 घेतलं तर या ठिकाणी वाय अक्ष आणि याच्यातलं अंतर किती झालं, 2च आलं, म्हणजे जी ए ची किंमत आहे तेवढंच अंतर येणार आहे. आपला मुद्दा काय, कोणतीही वास्तव संख्या ए घ्या, मी 2 घेतली तर वाय अक्ष आणि एक्स बरोबर ए, वाय अक्ष आणि एक्स बरोबर ए म्हणजे एक्स बरोबर 2 म्हटलं, समजा मी 2 घेतले आणि एक्स बरोबर 2, याच्यातलं अंतर किती 2च आहे. जर मी एक्स बरोबर 3 घेतली, ए ची किंमत 3 घेतली तर एक्स बरोबर काय आलं बाबा 3 येईल, मग अंतर किती येणार आहे 3च येणार आहे, जेवढी ए ची किंमत तेवढं अंतर येणार आहे. पण प्रॉब्लेम असा आहे, जर मी 2 घेतलं, एक्स बरोबर वजा 2, 2च्या ऐवजी जर वजा 2 घेतलं वजा 2 घेतलं तरी मला अंतर 2 मिळणार आहे. ए ची किंमत वजा 3 घेतली तरी तर अंतर 3 मिळणार आहे. वजा 4 घेतली तर अंतर 4 मिळणार आहे. पण अंतर जे आहे ते तुमचं पॉझिटिव्ह मध्ये येणार आहे. मग या ठिकाणी आपण काय म्हणू की अंतर ठरवताना तुमच्याकडे येईल की बाबा या ठिकाणी अंतर जे आहे ते अंतर किती येणार आपल्याकडं, अंतर आपल्याकडे येणार आहे बरोबर मॉडमध्ये आपण अशा प्रकारे ए लिहू शकतो. म्हणजे अंतर ए एवढंच येणार आहे. म्हणजे या निश्चयकामध्ये जर का आपण या ठिकाणी जर ही अशा प्रकारे जर का आपण किंमत घेतली याच्यामध्ये तर ती काय, समजा तुमच्याकडे वजा 2 असलं तरी तुमच्याकडे उत्तर 2 येईल आणि 2 असलं तरी तुमच्याकडे उत्तर 2 येईल. त्याच्यामुळे आपल्याला अशा प्रकारे या निश्चयकामध्ये याला लिहिता येऊ शकतं. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा अशा प्रकारे आपण हा जो पूर्ण तुमचा संकीर्ण प्रश्न संग्रह आहे तो आपण बघितलेला आहे. आणि नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. आणि तुम्ही जर सेमी इंग्लिशला असाल किंवा इंग्लिश मिडियमला असाल तर हे जे चॅप्टर आहे कोऑर्डिनेट जॉमेट्री त्याच्या सगळ्या व्हिडिओच्या लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तर डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन सगळ्या लिंक बघून घ्या. आणि मराठी मिडियमला असाल तर तुमचा सराव संच 7.1 आणि 7.2च्या लिंक सुद्धा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. बाय सर्वांना, धन्यवाद.